छत्रपती विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांकडून शाळेचा कायापालट, दहावीचा वर्ग घेतला दत्तक. आपल्या शाळेचे ऋण फेडण्याच्या उद्देशाने श्री छत्रपती विद्यालय वावोशी येथील एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवच्या माजी विद्यार्थ्यांनी शाळेचा कायापालट करण्याचा संकल्प केला असून दहावीचा वर्ग दत्तक घेत जवळपास अडीच लाख खर्च करून अद्ययावत वर्ग तयार केला आहे. शनिवारी उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीत वर्ग हस्तांतरण सोहळा समारंभ पार पडला. वर्ग खोलीचे सुंदर रूप बघून उपस्थित मान्यवरांनी आनंद व्यक्त केला. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचालित श्री छत्रपती विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजमधील एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव बॅचचे माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी तब्बल पस्तीस वर्षांनी एकत्र आल्यावर शाळेला मदत करण्याचा संकल्प केला. इयत्ता दहावीचा वर्ग दत्तक घेऊन वर्गखोलीला रंगरंगोटी, सीलिंग, प्रोजेक्टर, बेंच अशी अडीच लाखांची नवीन उपकरणे दिली आहेत. वर्गखोलीचे उद्घाटन शाळेचे अध्यक्ष आर एस पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरचे विभाग प्रमुख उत्तम कळणे, गोरठण ग्रामपंचायतीचे सरपंच प्रदीप पाटील, जनार्दन जाधव, भालचंद्र पाटील, विलास पाटील, सुभाष पाटील, चंद्रकांत पाटील, डॉक्टर प्रदीप पाटील यांच्यासह मुख्याध्यापक, शिक्षक आणि माजी विद्यार्थी उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.